काल सभागृहामध्ये पाण्याच्या विहिरीवरचा प्रश्न उपस्थित झालेला होता. त्यासाठी मी आज आयुक्तांना भेटण्यासाठी आलो होतो, पण आयुक्ताची माझी काय भेट झाली नाही. ती विहीर माझ्या मालकीची असून गेले 7 वर्ष आमच्या भागामध्ये पाण्याच्या जवळजवळ त्या प्रभागामध्ये मी नगरसेवक असताना 200 ते 250 टँकर पाण्याचे तिथून जात. सांगितलं की हा पाण्याचा उपयोग जर इतरस्त करता आला तर काय, तर म्हणून माझी काय हरकत नाही करण्यासाठी. त्यावेळेला मी त्या विहिरीवर माझा स्वतःचा रॅम्प, स्वतःची मोटार, स्वतः मी त्याचं बिल भरतोय गेले 8 वर्षे झालं. आणि इतरस्त लोकांना पाण्याची व्यवस्था व्हावी म्हणून त्या विहिरीवरून मी पाणी दिलेलं आहे. तसं तर राजकारण करायचं असेल तर मी ज्यावेळेला पराभूत झालो त्याच वेळेला मी पाणी बंद करू शकलो असतो. आणि त्यावेळेला उन्हाळा वाचल्यामुळं ते पाणी तसंच चालू ठेवलं. आणि त्याच काळामध्ये अक्कलकोटला पाण्याची भीषण टंचाई होती, त्यावेळेला 12 लाख लिटर पाणी मी त्या विहिरीतून अक्कलकोटला दिलं आहे. आणि त्याचा पाणी पुरवठा आतल्या एका विहिरीवरून कमी होतो म्हणून घेतो, त्याचं बिलसुद्धा मीच भरतो. त्यावेळेला गुडेवार साहेबांनी ज्यावेळेला सुरेश पाटलांनी मुद्दा उपस्थित केला होता त्यावेळेला गुडेवार साहेबांनी येऊन प्रत्यक्षात पाहणी केली. पाहणी करून ज्यावेळेला बोर्डात प्रश्न उपस्थित झाला त्यावेळेला गुडेवार साहेबांनी ह्या जी वस्तुस्थिती सगळ्या सभागृहापुढे उठवली, त्याचं प्रोसिडिंग या ठिकाणी आहे. आणि मी बिल भरतो, माझा रॅम्प आहे, माझी विहीर आहे, मी पूर्ण प्रभागाला पाणी देतो. तिथून नाही जवळजवळ 1.5 किलोमीटर पाणी त्या विहिरीवरून सर्व थोबडे वस्ती असेल, थोबडेमाळा असेल, लक्ष्मी चाळ असेल, विष्णुमिल चाळ असेल, या सर्व भागाला ते विहिरीवरून पाणी पुरवठा होतो. माझ्या रॅम्प, माझं बिल मी स्वतः भरतो, माझ्या विहिरीचा उपयोग मी कसा करायचा मी ठरवतोय. त्यात महानगरपालिकेच्या पाण्याच्या लाईनमधून पाणी घेतलं तर मी गुन्हेगार ठरेन. माझ्या विहिरीवरून पाणी पुरवठा करत असताना मी कुठल्याही पद्धतीची अपेक्षा न ठेवता मी मोफत पाणी दिलेलं आहे त्या ठिकाणी.
ती विहीर महापालिकेला हस्तांतरित केली आहे का नाही?
महानगरपालिकेला बिलकुल हस्तांतरित केलेली नाही. माझी विहीर मी महानगरपालिकेला हस्तांतरण करायचं काय कारणच नाही ना. या वेळेला सावरीकर असताना अशा सोलापूर शहरातला 13 विहिरीचं संरक्षण झालं, सर्वे झालेला होता. की अशा पद्धतीचा प्लॅन जर सोलापूर शहरामध्ये जर करता आला तर लोकांना पाण्याची व्यवस्था होईल. पण ज्या वेळेला गुडेवार सावरीकर गेले आणि गुडेवार आले आणि गुडेवारनं त्या विहिरी हस्तांतर करा नंतर एकही मालक हस्तांतरित करायला कुणी तयार झालं नाही. मग त्या ठिकाणी मंत्री चांडकची विहीर होती, गंगा विहीर होती, त्यानंतर परत पारशी विहीर होती, रेवणे सिद्धेश्वराची विहीर होती.
गंगावीर होते, नागबाबू पारशी.
ते म्हणले की पाणी आम्ही तुम्हाला देतो पण हस्तांतर करा, घाणखत करा, आमच्या मालकीच्या विहिरी आम्ही कोण काय करणार नाही. तरी देखील मी माझ्या विहिरीचा पाणी पुरवठा आज तागायत चालू ठेवला, कारण उन्हाळ्यामध्ये भीषण पाण्याची टंचाई होती, तर तसंच मी कंटिन्यू चालू ठेवलेलं.
तरी पण सभागृहामध्ये वारंवार ह्या विषयावर प्रश्न उपस्थित केला जातोय. त्या सभासदांना तुम्ही काय सांगाल आमच्या माध्यमातून?
सभासदाला सांगण्याची काय आवश्यकता ना, पेपर्सवर बघा ना. मी स्वतःहून सभासदाला सांगण्यापेक्षा ज्यावेळेला 2 वेळा प्रश्न उपस्थित झाला होता जनरल बोर्डामध्ये, त्यावेळेला माननीय आयुक्तांनी त्याचं उत्तर दिलेलं आहे. त्याचं प्रोसिडिंग महापालिकेचं आहे.